मुंबई-पुणे एक्स्प्रेसवेवर प्रवाशांना लुटणाऱ्या टोळीच्या तळेगाव पोलिसांनी अवघ्या काही तासात फिल्मी स्टाईल मुसक्या आवळल्यात. बुधवारी पहाटे एक्सप्रेसवेवरचे ताजे पेट्रोल पंपजवळ थांबलेल्या एका कारला चोरट्यांच्या सशस्त्र टोळीनं लुटलं आणि तिथून पोबारा केला. आठ जणांच्या या टोळीमधल्या एकाला गाडीत बसायला जागा नव्हती म्हणून तो तिथेच एका जंगलात पसार झाला. उर्से टोल नाक्यावर या कुटुंबानं पोलिसांना चोरीची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ शोध सुरू केला, मात्र चोर सापडेनात. मग पोलिसांनी शक्कल लढवत सुरक्षा यंत्रणेच्या क्रेनमध्ये बसून पहारा दिला आणि जंगलात पळालेला चोर त्यांना सापडला. दुसरीकडे या चोराला नेण्यासाठी आलेला म्होरक्याही त्यांच्या ताब्यात सापडला. त्यानंतर या दोघांच्या मदतीनं इतरांना ताब्यात घेण्यात आलं.
ओझर्डे या ठिकाणी साधारण त्यांच्या गाडीत थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून ते थांबले. थांबल्यानंतर एक पाच ते सहा आरोपी त्यांच्या गाडीच्या अवतीभोवती आले आणि त्यांनी चाकू आणि चॉपरचा धाक दाखवून गाडीत प्रवेश केला आणि त्यांच्याकडले सोन्याचे दागिने आणि काही रक्कम हे लुटली. त्या घटनास्थळाच्या आसपास शोध घेतला. काही टेक्निकल गोष्टीचा वापर करून त्यापैकी जवळजवळ सहा आरोपी रातोरात मुद्देमालासह अटक केलेले.